HelloFoodies, एकदम रसरशीत पाक आतपर्यंत मुरलेले गुलाबजाम घरी कसे करायचे हे आज आपण पाहूया. मी 200 ग्रॅमचं गिट्सचं पॅक घेतलंय, त्यावर सर्व माहिती आहे, त्याप्रमाणे 40 गुलाबजामुन होतात. आधी हे सर्व पीठ मोजून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला पाक करायला सोपं जातं. तर इथे मी पीठ मोजून घेतलंय, ते दीड कप भरलंय. त्यानंतर एका चमच्याने त्यामध्ये असलेल्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात, म्हणजे एक सारखं पीठ होतं. एक चमचा तूप टाकलंय गरम केलेलं आणि व्यवस्थित त्याला चोळून घ्यायचंय, म्हणजे आपले गुलाबजामुन छान होतात आणि आतपर्यंत पाक मुरतो. आणि आता रूम टेम्परेचरचं पाव कप दूध घेतलंय, रूम टेम्परेचरचंच दूध घ्यायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. जसं लागेल तसं दूध टाकायचंय, थोडं थोडं करून आणि व्यवस्थित मिक्स करायचंय. थोडंसं राहिलेलं दूध पण सगळं टाकलंय, म्हणजे पाव कप दूध लागलंय. आणि त्याला झाकण ठेवायचंय, म्हणजे पीठ आपलं छान मुरतं. पीठ भिजते तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेऊया. इथे 2.5 कप साखर घेतली आहे आणि 2.5 कप साखरेसाठी 2 कप पाणी टाकायचे. हे प्रमाण एकदम बरोबर आहे, कारण या प्रमाणात केलेले गुलाबजाम एकदम छान झाले होते. पाक पण मुरला होता. साखर विरघळेपर्यंत हलवायचे. नंतर त्यामध्ये केशर टाकलंय. पाक आपल्याला जास्त घट्ट नाही करायचंय, थोडंसं हाताला तेलकट लागलं की पाक आपला रेडी झाला असं समजायचंय आणि गॅस बंद करायचे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकली आहे, याने फ्लेवर खूप छान येतो आणि झाकून ठेवायचंय. पाक झाकूनच ठेवायचा आहे, कारण गुलाबजामुन तळून होईपर्यंत पाक गरम राहिला पाहिजे, म्हणजे पाक आतपर्यंत मुरला जातो. जामुनचं पीठ आता छान मुरलंय आणि थोडंसं फुगलंय सुद्धा. हातावर थोडीशी गोळी करून घ्यायची, एकदम फाईन त्याला मिक्स नाही करायचंय. एकदम गोळी छान झाली, हाताला अजिबात चिकटली नाही, कारण आपण त्यामध्ये तूप टाकलं होतं. हातानेच असे सर्व गोळे करून घ्यायचे. जर एकसारखे गोळे पाहिजे असतील तर एका चमच्यामध्ये पीठ भरून त्या पिठाचा गोळा केला तरी चालेल, म्हणजे सर्व गुलाबजामुन एकसारख्या साईजचे होतील. तर हे 37 गुलाबजामुन झालेले आहेत. पॅकेटवर 40 गुलाबजामुन होतील असं होतं, म्हणजे 37 एकदम जवळपासच झालेले आहेत. आता कढईमध्ये तेल घ्यायचंय किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तूप घेतलं तरी चालेल. तुपाचे गुलाबजामुन खमंग होतात. आणि तळून घ्यायचे, एकदम फ्लेम कमी ठेवायची, म्हणजे आपले गुलाबजामुन खाली लागणार नाहीत. आणि सारखं हलवत राहायचंय. सारखं हलवल्याने गुलाबजामुन सर्व बाजूंनी सारखे तळले जातात आणि एकदम सर्व बाजूंनी ब्राऊन होतात. पाक आतपर्यंत मुरला जातो. दुसरा घाणा तळून झाल्यावर आधी तळलेले गुलाबजामुन पाकामध्ये टाकायचे. गरम कढईतून काढलेले गुलाबजामुन पाकात कधीच नाही टाकायचे, कारण आपले गुलाबजामुन लगेच फुटून जातील. पाक व्यवस्थित करून घेऊन झाकण ठेवायचंय.
आता हे 2 तास मी झाकून ठेवलं होतं. गुलाबजामुन सर्व एकदम छान झालेत, डबल झाले साईजनी आणि पाक पण उरलाय, म्हणजे आपला पाक एकदम परफेक्ट झाला होता. या पद्धतीने तुम्ही गुलाबजामुन नक्की करून पहा. या सर्व प्रमाणात केलेले गुलाबजामुन एकदम छान आतून रसरशीत आणि मऊ, एकदम तोंडात टाकताच विरघळणारे. या पद्धतीने गुलाबजामुन तुम्ही नक्की करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर.